नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for Aari work and एम्ब्रॉयडरीमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेत की आरी वर्कमधील या 5 प्रकारच्या बेसिक बुट्टी कशा बनवायच्या ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. त्यानंतर आज आपण अतिशय नाजूक परंतु दिसायला अतिशय सुंदर अशा प्रकारची बुट्टी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की मी एक 5 नंबरचा आणि एक 1 नंबरचा मणी इथे घेतलेला आहे आणि आता आपण बुट्टी बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा पद्धतीने आपली ही अर्ध गोलाकृती छोटीशी एक बुट्टी तयार झालेली आहे. तुम्हाला जर एवढ्याच आकाराची छोटीशी बुट्टी पाहिजे असेल तर तुम्ही इथे गाठण मारून इथे ही बुट्टी पूर्ण करू शकता आणि जर वाढवायची असेल तर आपण 1 नंबरचे मणी घेऊन पुन्हा वाढवू. इथे आपण अर्ध गोलाकार करण्यासाठी शुगर बीट्स वापरलेले आहेत, तर त्याच्या बाजूने राऊंड करण्यासाठी आपण 1 नंबरचे गोलाकार मणी वापरूयात. इथे आपण आता एक गाठण मारून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघू शकता की बरोबर या बुट्टीच्या मध्यभागून मी बरोबर एक चेन स्टिच इथे टाकत आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी सुईमध्ये एक छोटा मणी म्हणजे शुगर बीट्स आणि एक 1 नंबरचा मणी टाकून घेत आहे आणि ते इथे भरत आहे.
त्यानंतरून इथे आता ही आपली बुट्टी तयार झालेली आहे, त्यामुळे मी इथे याचा शेवट एक गाठण देऊन करणार आहे. त्यासाठी एक चेन स्टिच घेतली आहे आणि आपण गाठण मारत आहोत. आपण गाठणीचा व्हिडिओ याआधीही बघितलेला आहे. चेन स्टिच कशी बनवायची त्याचा व्हिडिओसुद्धा आपण बघितलेला आहे. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांनी चेन स्टिच कशी बनवायची, त्यानंतर बीड्स वर्कला सुरुवात कशी करायची आणि गाठण कशी मारायची याची व्हिडिओ तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही इथे बघू शकता की ही सुंदर अशा प्रकारची इथे बुट्टी तयार झालेली आहे. आता आपण या डिझाईनमधील बुट्टी कशी बनवायची ते बघणार आहोत, परंतु त्यापूर्वी मी तुम्हाला आठवण करून देते की कालच्या व्हिडिओमध्ये आपण याची जी सुरुवात इथे केलेली आहे ती सुरुवात आपण कालच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. हे बघा, इथे या पद्धतीने ही बुट्टी आपण कालच्या व्हिडिओमध्ये बनवलेली आहे आणि मी तुम्हाला ते शिकवलेले आहे की कशी बनवायची. तरीही आज पुन्हा आपण तशा पद्धतीने सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता की मी या सुईमध्ये एक शुगर बीट्स, त्यानंतरून एक 5 नंबरचा मणी, पुन्हा एक शुगर बीट्स असे भरून घेतलेले आहे आणि ते आपण अशा पद्धतीने वर्क करून घेणार आहोत. हे बघा, इथेही 3 मण्यांची बुट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आता काय करायचे आहे, एक राईस मणी आणि एक शुगर बीट्स असं आपल्याला यामध्ये सुईमध्ये भरून घ्यायचे आहे आणि ते इथे एक चेन स्टिच घेऊया, एक मोठी आणि एक छोटी. त्यानंतरून त्यामध्ये हे फिल करून घेऊया आणि अशा पद्धतीने इथे जॉईंट करून घेऊयात आणि पुन्हा इथे एक चेन स्टिच घेऊया, मोठी लॉंग चेन स्टिच, पुन्हा एक शॉर्ट स्टिच, पुन्हा एक शॉर्ट चेन स्टिच घेऊयात आणि पुन्हा यामध्ये आपण अशा पद्धतीने एक राईस मणी आणि एक शुगर बीट्स याच्यामध्ये घेऊया सुईमध्ये भरून आणि अशा पद्धतीने वापस पुन्हा येऊया. त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये एक शुगर बीट्स टाकून घेऊयात आणि इथे आपली ही बुट्टी पूर्ण करूयात. अशा पद्धतीने आपली बुट्टी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर इथे एक आपण गाठण देऊन घेऊया छोटीशी. गाठण देण्यासाठी एक चेन स्टिच टाकून घ्यावी लागते आणि त्यानंतरून अशा पद्धतीने आपली ही गाठण इथे पॅक बसलेली आहे आणि त्याचबरोबर आपली ही सुंदर अशी एक बुट्टी इथे तयार झालेली आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण बरोबर मध्यभागी एक 5 नंबरचा मणी टाकून घेणार आहोत आणि त्यानंतरून त्याला अशा प्रकारे एक गाठण देऊन घेऊयात. हा मणी आता इथे टाईट झालेला आहे पूर्णपणे. त्यानंतरून आपल्याला काय करायचे आहे, चारी बाजूंनी आपल्याला राईस मणी लावायचे आहेत. त्यासाठी आपण इथे एक राईस मणी घेऊन अशा पद्धतीने बरोबर क्रॉसमध्ये या मण्याच्या असे आपल्याला इथे फिलअप करायचे आहे. त्यानंतरून आपल्याला एक छोटीशी चैन स्टिच पुन्हा इथे टाकायची आहे. त्यानंतरून पुन्हा राईस मणी घेऊन आपल्याला इथे क्रॉसमध्ये यायचे आहे. पुन्हा एक चैन स्टिच टाकायची आहे आपल्याला तिथे छोटीशी, एक छोटी चैन स्टिच घ्यायची. पुन्हा एक राईस मणी टाकायचा. पुन्हा एक छोटीशी चैन स्टिच घ्यायची. आणि त्यानंतरून शेवटचा मणीसुद्धा पूर्ण कंप्लीट करायचा. पुन्हा एक छोटीशी चैन स्टिच घ्यायची. आणि तिथे एक गाठण मारून घ्यायची. गाठण दिल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की आपली सुंदरशी अशी इथे बुट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर आपण या डिझाईनमधील बुट्टी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला 4 1 नंबरच्या गोल मण्यांची आणि 3 राईस मण्यांची आवश्यकता लागणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की मी एक गोल मणी घेतलेला आहे मध्यभागी बरोबर आणि तो मी तिथे पॅक करून घेत आहे.
आता हा मणी पॅक झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथून इथपर्यंत एक चैन स्टिच घ्यायची आहे, लॉंग चैन स्टिच, आणि त्यानंतर एक छोटीशी चैन स्टिच घ्यायची आहे. त्यामध्ये एक राईस मणी घेऊन आपल्याला पुन्हा वापस यायचे आहे आणि तिथे एक छोटी चैन स्टिच पुन्हा देऊन घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की मी हा दुसरा मणीसुद्धा इथे घेतलेला आहे. त्यानंतरून पुन्हा या साईडला तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघू शकता की आपल्या आज 5 प्रकारच्या आणि काल 4 प्रकारच्या बुट्टी तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बुट्टी बनवू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कुंदन वर्क आणि मिरर वर्क बघूयात. तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशी सुरू ठेवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.